नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मात अनेक प्राण्यांबद्दल शुभ आणि अशुभ संकेत सांगितले आहेत. गाय, कावळा, साप, कासव अशा कितीतरी प्राण्यांवरून आपण शुभ अशुभाचे तर्कवितर्क लावले जातात. प्रत्येक प्राण्यांचा संबंध हा भगवंताशी जोडलेला आहे. माणूस तो शकून आणि अपशकून निसर्गातल्या चिन्हांमध्ये शोधत राहतो आणि सोयीनुसार ही चिन्हे स्वीकारतो. लहानपणापासून मुंगुसाला तोंड दाखवण्यासाठी रामाची गळ घातली जाते. आपल्या हिंदू धर्मात मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. मुंगूस पाहणे शुभ असते असे तुम्ही अनेक वेळा लोकांचे म्हणणे ऐकले असेल. आज आपण मुंगसाचे दिसणे हे किती फलदायी असते याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या आधी कधी तुम्ही जिवंत मुंगूस पाहिला असेल किंवा तुम्हालाही तुमच्या डोळ्यांसमोर जिवंत मुंगूस दिसला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय श्री हरी विष्णू असे नक्की लिहा. कदाचित तुम्ही या व्हिडिओला सोडून जाल पण लक्षात ठेवा, या व्हिडिओला जर तुम्ही आज सोडून गेलात तर तुमचं नुकसान होईल. कसं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. मित्रांनो, आजच्या काळात मुंगूस दिसणे खूप कठीण झाले आहे. जसे की तुम्हाला माहीत आहे की आजच्या काळात प्रत्येक प्राणी हा विलुप्त होत चालला आहे आणि त्यांची संख्या ही कमी होत चालली आहे. पण त्या सर्व प्राण्यांपैकी एक प्राणी म्हणजे मुंगूस. मुंगूस जिथे कुठेही असतो तिथे साप कधीच येत नाही असे म्हणतात. पण तुम्हाला माहीत आहे का, जर तुम्ही या मुंगसाला पाहिले असेल तर तुम्हाला कोणते संकेत मिळाले आहेत, देवाने तुमच्यासाठी काय संकेत पाठवले आहेत आणि या मुंगुसाद्वारे देव तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित तुम्हाला हे माहिती नसणार, पण आम्ही तुम्हाला सांगतो. मित्रांनो, मुंगूस हा एक असा प्राणी आहे जो आपल्याला धनप्राप्ती म्हणजेच संपत्ती, पैसे हे सर्व काही देऊ शकतो. जर आपल्या बँक खात्यामध्ये पैसे नसतील, आपला बँक बॅलन्स खूप कमी असेल तर मुंगूस आपल्याला आपल्या बँकमध्ये मनी म्हणजेच पैसे जमा करू शकतो. म्हणजेच आपल्या बँक खात्यात या मुंगसामुळे खूप जास्त पैसा येऊ शकतो. कदाचित काही लोकांना ही अंधश्रद्धा किंवा काहीतरी फेक वाटेल, पण ज्या लोकांना देवावर विश्वास ठेवला आहे, जे लोक देवाला मानतात त्यांनी या व्हिडिओला चुकूनसुद्धा सोडून जाऊ नका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच पाहून काहीतरी मिळेल आणि तुम्हाला या मुंगसाचा चांगला योग्य तो वापर करून पैसा आणता येईल.
चला तर मग जाणून घेऊयात मुंगुसामुळे तुम्हाला कसा पैसा मिळेल आणि त्या पैशामुळे तुमचा बँक बॅलन्सही फुल होईल. चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, आजपर्यंत जर तुम्हीही तुमच्या बँक खात्यामधून कमीत कमी पैसे विथड्रॉ केले आहेत तर आता तयार व्हा, कारण या उपायानंतर नक्कीच तुम्ही तुमच्या बँक खात्यामधून लाखाने पैसे विथड्रॉल कराल. लक्षात ठेवा, मुंगूस हे भगवान श्री विष्णूंचे रूप आहे. त्यामुळे बरेच लोक आजकाल मुंगुसाला सुद्धा पाळत आहेत. ज्या घरात किंवा ज्या जागेमध्ये मुंगूस असतो तिथे जवळपास कुठेही साप नसतो आणि जे लोक मुंगुसाची आणि सापाची भांडणे पाहतात अशा लोकांना खूपच भाग्यवंत मानले जाते. असे लोक खूप नशीबवान असतात असे मानले जाते. जे लोक मुंगुसाची जोडी पाहतात अशा लोकांना नक्कीच लवकर लवकर अशी चांगली बातमी मिळणार आहे असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती सकाळी बाहेर जाताना किंवा दुपारी घरी येताना त्याला रस्त्यात कुठेही इतरत्र मुंगूस दिसतो अशा व्यक्तीला 48 तासात मोठी धनप्राप्ती होत असते. आणि तुम्ही देखील कधी विचार केला असेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला मुंगूस दिसतो त्यानंतर तुम्हाला खूप जास्त पैसा मिळालेला असतो. लक्षात ठेवा, हे उपाय नक्की आहेत. जेव्हा कुठेही तुम्हाला मुंगूस दिसेल तेव्हापासून पुढच्या कमीत कमी 48 तासांपर्यंत तुम्ही या गोष्टींकडे लक्ष द्या, कारण तुम्ही त्यावेळेला नक्कीच एक चांगली धनप्राप्ती करत असता. मुंगुसामुळे पैसे हे मिळतातच, कारण मुंगूस हे भगवान विष्णूंचे रूप आहे आणि त्यामुळे यामध्ये पैसे खूप मिळतात. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल आणि तुम्हाला मुंगूस पडताना किंवा इतरत्र दिसेल किंवा तो तुमच्याकडे पाहून दात दाखवताना दिसेल तर हे तर खूपच भाग्याचे आणि शुभ लक्षण मानले जाते. जेव्हा कधी मुंगूस तुम्हाला त्याचे दात किंवा जीभ दाखवेल तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की आता तुमचे पूर्णपणे भाग्य बदलणार आहे. मुंगूस कोणत्याच व्यक्तीला त्याची जीभ किंवा दात दाखवत नाही, पण ज्या कोणत्या व्यक्तींना दाखवतो किंवा जो कोणता व्यक्ती त्याची जीभ किंवा दात पाहतो तो व्यक्ती भाग्यवान मानला जातो. जर आधी तुम्ही सुद्धा मुंगसाची जीभ किंवा दात पाहिले असतील तर तुम्ही नक्कीच खूप भाग्यवान आहात आणि तुम्ही पाहिलेत की नाही ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. आणि एवढेच नाही तर मित्रांनो, मुंगूस दिसल्यानंतर तुम्ही एक छोटेसे काम करून तुमची कोणतीही मनोकामना त्या मुंगूस राजाकडून पूर्ण करून घेऊ शकता. मुंगूस दिसल्यानंतर तुम्ही त्याच्यासमोर मनोभावाने हात जोडायचे आहेत आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती मुंगुसासमोर प्रकट करायची आहे.
म्हणजे व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर तुमची नजर व मुंगुसाची नजर तुमच्यावर पडल्यास फक्त त्याच्यासमोर हात जोडून त्याला प्रणाम करावा. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये कधीच धन कमी पडणार नाही. तुमचा बँक बॅलन्स सदैव फुल्ल राहणार आहे. तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, वैभव, शांतता नांदेल आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार करणारा ठरेल. लक्षात ठेवा, मुंगूस कधीही दिसो, कुठेही दिसो, शेतात किंवा घराबाहेर पडल्यास कधीही दिसल्यानंतर हा छोटासा उपाय करा. नक्कीच सदैव तुम्हाला धनप्राप्ती होईल. या उपायाने तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमी येणार नाही आणि हा उपाय नक्कीच तुम्हाला प्रत्येक वेळी धनप्राप्ती करून देईल. मित्रांनो, सोबतच अनेक वेळा आपण शांततेत झोपलेलो असताना आपल्याला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. मग स्वप्नांमध्ये आपल्याला काहीतरी दिसत असते. अगदी आपण कुठेतरी पर्यटन स्थळी देखील भेट देऊ शकतो. स्वप्नांमध्ये काहीही होऊ शकते. काही जण तर स्वप्नामध्ये विदेशात सुद्धा यात्रा देखील करतात. काहींना स्वप्नात चांगल्या प्रकारच्या गोष्टी घडताना दिसतात, तर काहींना वाईट प्रकारच्या गोष्टी दिसतात. त्यामुळे त्यांना समजत नाही की त्याचा अर्थ नक्की काय होतो. मित्रांनो, काही लोकांना वाटते की स्वप्नात आपल्याला काही गोष्टी दिसल्या त्यामध्ये त्याचा अर्थ नक्की काय होतो, तरी काय लोकांना हेच कळत नाही की स्वप्नात आपल्याला नेमकं काय काय दिसल्याने त्याचा काय अर्थ होतो. काही लोक तर आधीच घाबरून जातात. पण लक्षात ठेवा, स्वप्नात जी प्रत्येक गोष्ट दिसेल ती चांगलीच नसते आणि जी प्रत्येक गोष्ट वाईट दिसेल ती वाईटच नसते. तसेच स्वप्नात तुम्हाला प्राणी, वस्तू आणि इतर काही जागा दिसतात. त्यामध्ये काही जागा शुभ संकेत तर काही जागा अशुभ संकेत देतात, तर काही वस्तू, प्राणी हे अशुभ संकेत देतात. चला तर मग जाणून घेऊयात, हे मुंगूस तुम्हाला स्वप्नात दिसले तर काय संकेत देते. लक्षात ठेवा, मुंगूस जेव्हा जेव्हा तुम्हाला स्वप्नात दिसते तेव्हा तेव्हा हा संकेत तुमच्यासाठी शुभ मानला जातो. कारण मुंगूस हे श्रीहरी विष्णूंचे रूप आहे आणि मुंगूस हे तुम्हाला धनप्राप्ती देण्यासाठी स्वप्नात दिसते असे मानले जाते. धार्मिक माहितीनुसार तुम्ही जेव्हा जेव्हा स्वप्नात मुंगूस पाहाल तेव्हा तेव्हा तुम्हाला खूप जास्त धनप्राप्ती होईल. तेव्हा तेव्हा तुमच्या आयुष्यात पैशांची कधीही कमी दिसणार नाही. लक्षात ठेवा, मुंगूस हा त्या लोकांना दिसतो जे लोक खूप जास्त आतुर असतात धनप्राप्तीसाठी, आणि मुंगूस हा त्याच लोकांना बाहेर दिसतो जे लोक खूप जास्त चिंतित असतात. मुंगूस हे श्रीहरीचे रूप असल्यामुळे हे त्यांच्या भक्तांपर्यंत लवकरात लवकर पोहोचतात. त्यामुळे तुम्ही हे श्रीहरीचे नामस्मरण करा, नक्कीच तुम्हाला मुंगूस लवकरात लवकर दर्शन देईल. आणि ही गोष्ट तर नक्कीच लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा मुंगूस तुम्हाला दर्शन देईल तेव्हा तेव्हा तुम्हाला धनप्राप्ती नक्की होईल.
लक्षात ठेवा, मुंगूस जेव्हाही कोणाला दर्शन देतो किंवा ज्याच्या समोर येतो तेव्हा त्या व्यक्तीला 48 तासांच्या आत नक्की धनप्राप्ती होते. धार्मिक मान्यतेनुसार मुंगूस हा धनाचा देवता मानला जातो. हे कुबेर देवतासोबत ही दुसरी देवता आहे जो कोणालाही कधीही दिसला तर त्याला धनप्राप्ती ही निश्चित होत असते. जसे कुबेर देवतांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर धनप्राप्ती होते, त्याचप्रकारे मुंगूस दिसल्यानंतर सुद्धा धनप्राप्ती होते. त्यामुळे कधीही तुम्हाला कुठे मुंगूस दिसला तर हे चांगले संकेत आहेत. तर मित्रांनो, कधीही कुठेही तुम्हाला मुंगूस दिसू त्याला कधीही दुर्लक्ष करू नका. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.